आपण जवळजवळ 500 सोसायट्यामध्ये कन्व्हिन्स डीड आणि डीम्ड कन्व्हिन्स अतिशय माफक दरामध्ये, कमी पैशामध्ये मार्गदर्शन करून करून दिलेलं आहेत. अशा प्रकारे सोसायटी धारकांचं काम आपण दोन पद्धतीने, तीन पद्धतीने करून देत आलेलो आहोत. मित्रांनो, हे सर्व झालं, परंतु हे होत असताना ज्यावेळेस आपल्या सोसायटी फेडरेशनची स्थापना झाली त्यावेळेस आपलं ब्रीदवाक्य होतं किंवा मी प्रत्येक सभेमध्ये, प्रत्येक ह्याच्यामध्ये म्हणतो की आपलं फेडरेशन अराजकीय आहे, अराजकीय आहे. मग आपलेच काही बांधव, आपलेच काही विरोधक, आपलेच काही पत्रकार मला म्हणतात की तुम्ही जर म्हणताय की फेडरेशन अराजकीय आहे, मग तुम्ही विधानसभेला महेशदादांचं काम कसं काय केलं? मग तुम्ही महेशदादा महेशदादा कसं काय म्हणताय? बांधवांनो, मी ताकाला जाऊन भांडं लपवणारा माणूस नाही. होय, आदरणीय आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांच्यासाठी 2019 मध्ये आणि 2024 मध्ये आम्ही काम केलेलं आहे. दादाचं आणि सोसायटी फेडरेशनचं नातं वेगळं आहे. दादा हा सोसायटी फेडरेशनचा आमदार म्हणून नव्हे तर आमचा भाऊ म्हणून आमचा सभासद आहे. आणि दादांचं काम खूप चांगलं असल्यामुळं दादा आमच्यासारख्या बाहेरून आलेल्या व्यक्तींना, आमच्यासारख्या बाहेरून आलेल्या सदस्यांना रिस्पेक्ट देतो, आमची कामं करतो, आम्हाला संरक्षण देतो. त्याच्यामुळे आम्ही दादांचं काम केलं ना. याचा अर्थ आम्ही भारतीय जनता पार्टीचे समर्थक आहोत असं कधीही नाही. भारतीय जनता पार्टीचा कुठलाही लोगो, कुठलाही चित्र, कुठलाही कमळ फेडरेशनच्या कुठल्याही बॅनरवर, कुठल्याही डिझाईनवर कधीही आलेलं नाही. सोसायटी फेडरेशन हे अराजकीयच काम करतंय आणि भविष्यात देखील करत राहील. आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांचं काम डोंगरा एवढं आहे. दादांनी खूप मोठं काम केलेलं आहे म्हणून आम्ही दादाच्या पाठीमागे आहोत. याचा अर्थ आम्ही राजकीय नाही आहोत. दादांनी केलेली कामं सांगण्यासाठी आजची बैठक नाही. विधानसभेला आपण आपली भूमिका स्पष्ट केली होती की आपण दादांना का मदत करायची. तुम्हाला माहित असेल साहेब की Pimpri Chinchwad शहरामध्ये दादांनी केलेली दोनच कामं तुम्हाला सांगतो आणि ही कामं दादांनी केली म्हणून आम्ही दादाच्या पाठीमागे आहोत हे तुम्हाला स्पष्ट करतो. Pimpri Chinchwad शहराला, विशेषतः Pimpri Chinchwad शहराच्या दक्षिण भागाला लागलेला डाग कुदळवाडी ही आदरणीय दादांच्यात दम होता म्हणून हटली. आणि माझ्या अंगावर काटा येतो, आपल्या सर्वांचं दैवत, महाराष्ट्राची अस्मिता, छत्रपती संभाजी राजांचा जगातील सर्वात मोठा पुतळा आदरणीय दादांनी उभा केला. असं दादांचं डोंगरा एवढं काम असल्यामुळे आम्ही दादांच्या पाठीशी आहोत, दादाच्या पाठीशी होतो आणि राहू. परंतु आजची मीटिंग का भरवली मला सांगायचं आहे तुम्हाला. दादांचे काही सहकारी असतील, समर्थक असतील, काही भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक असतील, यांना माझं या व्यासपीठावरून सांगणं आहे, विधानसभेला दादाचं काम केलं म्हणजे महानगरपालिकेमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नगरसेवकाचं काम करू असं कदापि होणार नाही.
सोसायटी फेडरेशन वेगळी संस्था आहे. सोसायटी फेडरेशन हा सोसायटी धारकांचा आत्मा आहे. आमची लोक, आम्ही फिक्सवर चालणारी माणसं आहोत. आदरणीय दादांनी एखादा चुकीचा माणूस दिला, त्याचा चारित्र्य खराब असेल, तो करप्ट असेल, त्याची समाजामध्ये प्रतिमा व्यवस्थित नसेल, तर सोसायटी फेडरेशन संजिवन सांगळे दादानी सांगितलं तरी देखील कुठल्याही नगरसेवकाचं काम करणार नाही. आम्ही आयडिओलॉजीवर चालणारी माणसं आहोत. काय व्हायचं माहिती आहे का की एक शिक्का विनाकारण बसायचा आपल्यावरती की महेश दादा, महेश दादा, महेश दादा. हो ना, महेश दादाचं काम केलं ना, भविष्यात बी करू. परंतु याचा अर्थ असा नाही की महानगरपालिकेमध्ये आम्ही कोणाचंही काम करू, असं होणार नाही. महानगरपालिकेमध्ये काम करणारा नगरसेवक कसा पाहिजे हे ठरवण्याचा अधिकार आमच्या 90% मतदाराला पाहिजे. Pimpri Chinchwad शहरामध्ये आज आम्ही 90% आहोत. आमचा मारुती सारखा म्हणतो की ज्यांची जेवढी संख्या त्यांची तेवढी भागीदारी पाहिजे. आम्ही म्हणत नाही आम्हाला राजकारणात जायचंय, आम्ही म्हणत नाही आम्हाला राजकारणात घ्या, परंतु 8,500 कोटीचा जो अर्थसंकल्प आहे महानगरपालिकेचा, तो अर्थसंकल्प त्याची विल्हेवाट लावण्यासाठी, त्याचा विनियोग करण्यासाठी ज्या माणसाकडे अक्कल असेल, ज्या माणसाचं एज्युकेशन तसं असेल, ज्या माणसाची योग्यता तशी असेल, त्या माणसाला आम्ही सपोर्ट करू, सहकार्य करू. तो मग कोणत्याही पक्षाचा असू द्या, आम्ही पक्ष बघणार नाही आहोत. त्याच्यामुळं आजच्या मिटिंगचा उद्देश हाच आहे की मित्रांनो, Pimpri Chinchwad शहरामध्ये आम्ही 90% आहोत. महानगरपालिकेचं इलेक्शन लागलंय, तुम्ही तुमच्या तुमच्यामध्ये खेळू नका. आमच्याकडे देखील पैलवान आहेत. मातीतला, कोल्हापूरच्या मातीतला, नांदेडच्या मातीतला, विदर्भातला पैलवान कधीही लंगोट लावू शकतो आणि तुम्हाला चितपट करू शकतो. हे माझं राजकीय भाष्य नाही, परंतु तुम्हाला सांगतो, आपण सामाजिक काम करतो, राजकीय काम करतो, याचा अर्थ असा नाही की तुम्ही काही करा. 8,500 कोटी अर्थसंकल्पाचं काय होतंय? आमचे रस्ते काय चांगले नाहीत, आम्हाला पाणी काय मिळत नाही, हा विचाराचा अधिकार आम्हाला 100% आहे. का तर आम्ही टॅक्स भरतोय, आमचा पैसा आहे. माफ करा, मी काय राजकीय बोलणार नाही, परंतु एखादा महाभाग काय करतो, एखादा गटर काढतो आणि देवा काळजी रे म्हणून व्हिडिओ ठेवतो. अरे पैसे आमचे, महानगरपालिकेचा कर्मचारी आमच्या पैशावर काम करतो आणि तू काय म्हणतो मी गटर काढलं? अशी लोक आम्हाला चालणार नाही आहेत. देवीच्या पुढं मला राजकीय बोलायचं नाही, परंतु आजचा कार्यक्रमच वेगळा आहे. आम्हाला कुठल्याही देवादेवतीच्या पुढं बाया नाचणारी माणसं नाही पाहिजेत. आम्हाला असणारा माणूस त्याचं चारित्र्य चांगलं पाहिजे, त्यानं समाजासाठी काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मागच्या 10 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी आमच्या सोसायटी धारकांना त्रास दिलेला आहे त्याचा आम्ही करेक्ट कार्यक्रम करणार म्हणजे करणार.
मग तो उमेदवार भारतीय जनता पार्टीचा असो, शिवसेनेचा असो, कुणाचाही असो, ज्यांना आमच्या सोसायटी धारकांना त्रास दिला त्यांचा करेक्ट कार्यक्रम आम्ही करणार. आणि सगळ्यांना माहित आहे, 2024च्या विधानसभेमध्ये आम्ही दाखवून दिलंय सोसायटी धारक कुणाचा कसा कार्यक्रम करतात. तुम्ही म्हणाल की आज साहेब राजकीय बोलायला लागले, परंतु मित्रांनो एक विनंती आहे की कृपया आपल्या काही आदरणीय महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांचं म्हणणं आहे की शिट्ट्या वगैरे वाजू नका. बरोबर आहे, आपला क्लास वेगळा आहे, आपण एज्युकेटेड माणसं आहेत, परंतु आजच्या बैठकीचं एक वेगळं वातावरण असल्यामुळं मी माझ्या माता भगिनीला सांगतो की थोडंफार वातावरण वेगळं असल्यामुळं काय गोष्टी होत असतील. तर मी बोलत असताना सांगतोय की आम्हाला नगरसेवक कसा पाहिजे, त्याचं शिक्षण काय पाहिजे, त्याने काय काम केलं, मागच्या 5 वर्षामध्ये काय काम केलं, अशा प्रकारच्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. तुम्हाला माहीत असेल की आपल्या काही सोसायटी धारकांना काही लोकांनी पाठीमागं मारहाण केली, काही जणांचा डोळा गेला, कुणाचा पाय गेला, कुणाला काय केलं, आमच्या संजय गोरडला काही लोकांनी मारलं. अशा माणसाला जर दादानी मला सांगितलं याचा प्रचार कर, तर आपण प्रचार करू का? एखाद्या माणसाचे चारित्र्य खराब आहे, त्यानं 5 वर्षामध्ये फक्त स्वतःचं घर भरलंय, अशा माणसाचं आपण काम करायचं का? ती भूमिका मांडण्यासाठी आजची मिटिंग आहे. काही लोकांना वाटतं की नाही की बाबा हे फेडरेशनची लोक संजिवन सांगळे दादा सांगेल ते करेल. होय, दादाला मी माझा देव मानतो, मी दाकाला जाऊन भांडायला पोत नाही, परंतु माझ्याकडे आयडिओलॉजी आहे. मी एक सामाजिक संस्था चालवतो, माझे सहकारी सामाजिक संस्था चालवतात. चुकीच्या माणसाला समर्थन, चुकीच्या माणसाच्या पाठीमागे आम्ही कधीही उभं राहणार नाही आहोत. त्याच्यामुळं माझं तुम्हाला या ठिकाणी सांगणं आहे की मी तर बोललेलोच आहे, परंतु आजची मीटिंग म्हणजे तुम्ही सर्वांनी व्यक्त व्हायचं आहे की आपण काय केलं पाहिजे, आपल्याला कसा नगरसेवक पाहिजे, आपण कोणतं काम केलं पाहिजे, काय कशा प्रकारे केलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे आजच्या मीटिंगमध्ये आपण सर्वांनी आपली सर्वांची भूमिका मांडायची आहे. दुसरा मी तुम्हाला सांगतो की विरोधकांनी देखील गृहीत धरू नये की यावेळेस फेडरेशन दादाच्या बरोबर नाही किंवा बीजेपीच्या नगरसेवकाच्या बरोबर नाही, असं नाही. जो माणूस चांगला आहे त्याला आम्ही समर्थन देऊ. आणि वेळच पडली समजा विरोधक बी खराब आहे आणि बीजेपीचा बी खराब आहे किंवा दुसरा खराब आहे, त्यावेळेस आमचा निलेश खांडगेसारखा पैलवान देखील लंगोट लावून तयार असणार आहे, मारुती तयार असणार आहे. ही वेळ देखील आपण आल्यानंतर करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, लोक म्हणतील की सांगळे म्हणायचं की मला राजकारण करायचं नाही, राजकीय नाही, राजकीय नाही, परंतु मित्रांनो वेळ आलेली आहे. Pimpri Chinchwad महानगरपालिकेचा 8,500 कोटीचा अर्थसंकल्प आपलं शांघाय व्हायला पाहिजे, का झालं नाही हा विचारायचा अधिकार माझ्या सोसायटी धारकांना आहे, माझ्या बांधवाला आहे. त्यामुळे जो माणूस चांगलं काम करेल त्याच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. तुम्ही देखील तुमची भूमिका आज या ठिकाणी मांडा की आपल्याला नगरसेवक कसा पाहिजे. आपण आपल्या भावना सगळ्या पक्षांना कळवू, आपला जो जाहीरनामा आपण करणार आहोत तो दादांना सांगू, बाकीच्या पक्षाला सांगू. जो आपला जाहीरनामा स्वीकारेल, ज्याचं चारित्र्य चांगलं आहे, जो चांगला माणूस आहे, जो आमच्या सोसायटीमध्ये भांडणं लावणार नाही, अशा माणसाबरोबर आम्ही काम करायला तयार आहोत, अशा माणसामुळे करायला आहोत. आपण आतला बाहेरचा गाववाला परवाला असं म्हणत नाही, आम्ही देखील आता गाववालेच आहोत, आम्ही 90% आहोत. आणि त्यामुळं आजच्या मिटिंगचा उद्देश हा आहे की आपल्या भूमिका आपण सर्वांनी मांडल्या पाहिजेत.
आपल्यातली काही मंडळी मला फोन करून म्हटले की साहेब आजचा विषय थोडा वेगळा आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहेत, पण आम्हाला मिटिंग लिहायला थोडी अडचण आहे, आमच्यावर दडपण आहे. मित्रांनो, माझं तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे. एक वेगळा विषय मी बोलणार आहे, भावनिक विषय आहे. माझ्या एका मित्राचा जवळचा मित्र फेडरेशनमध्ये काम करतो, त्याचा फोन आला की साहेब काही असू द्या, तो माझ्या जातीचा, मला त्याचं काम करावं लागेल. मित्रांनो, अशा प्रकारच्या गोष्टी ऐकल्यानंतर माझं मन खिन्न झालं. माझी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे, माझ्या 48 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मला कुठल्याही मित्राने माझी जात विचारली नाही आणि मी पण कुणाला माझी कधी जात विचारली नाही. मित्रांनो, आपल्या समाजाचा, आपल्या जातीचा एखादा उमेदवार किंवा एखादा गुन्हेगार असेल तर कृपया त्याचं समर्थन करू नका. तो जरी उभारलेला असेल, तुमच्या समाजाचा असेल, जातीचा असेल, त्याचं काम करू नका. तो कसा आहे, त्याची पात्रता काय, त्याचं चारित्र्य काय, त्याने काय काम केलंय, तो काय करू शकतो, या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही काम करा. माझी सर्वांना विनंती असेल, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत राहतोय, 18 बगड लोकांना घेऊन जाणार आपली संघटना आहे. त्यामुळे जात पात धर्म पंथ बघून आपल्या समोर येणारे लोक असतात, ही लोक सगळ्यात बेगडी आणि खोटी असतात. जो माणूस जातीचा आधार घेतो, जो माणूस धर्माचा आधार घेतो, तो माणूस तुमचं कधी कल्याण करणार नाही. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हे न पाहता तुम्ही त्याचं काम बघा, त्याचं चारित्र्य बघा, त्याची क्वालिटी बघा, अशा प्रकारच्या गोष्टी तुम्ही करत असा. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे आपल्या गंधर्व एक्सलन्स म्हणून एक सोसायटी आहे. मी नाव घेऊन बोलतो, नाव घेऊन. त्या गंधर्व एक्सलन्सच्या सोसायटीच्या बिल्डरने आपल्याला खूप त्रास दिलेला आहे. आणखीन देखील आमची कामं झालेली नाहीत. आणि जर त्या गंधर्व एक्सलन्सच्या बिल्डरच्या घरातले कुणीही माणूस उभा राहिला तर आम्ही त्याला पाडणार म्हणजे पाडणारच, मग तो कुठून उभा राहू द्या. आता या भूमिका आपण सर्वांनी घेतल्या पाहिजेत, नाहीतर आमच्या गंधर्ववाले म्हणतील की साहेबांनी आमचा विचार नाही केला, साहेब फक्त समोर बोलतात, मागं बोलत आणि करणार पण देखील. अशा प्रकारे मी तुम्हाला सांगतो की आपण हे सर्वांनी ठरवूया. दुसरं म्हणजे आज जे काही तुम्ही सांगाल, माझी भूमिका काय माहिती का, की माझा सोसायटी धारक, माझा फेडरेशनचा सभासद जो सांगेल ती भूमिका संजिवन सांगळेला फेडरेशनला मान्य असेल. तुम्ही म्हटले दादांना समर्थन करायचंय, तुम्ही म्हटले कुणाला समर्थन नाही करायचं, तटस्थ राहायचं, तर तुम्ही जे सांगाल ती भूमिका मला शिर सावंत असेल. आणि तुम्ही जे सांगाल, आज जी काही चर्चा होईल त्या चर्चेनं जे काही मान्य होईल ते आपण 100% मान्य करू. जाता जाता सर्वांना एकच सांगेल, जास्त न बोलता, की कृपया आपल्या माणसाला किंमत द्यायला शिका. कुणी ताटली बाटलीवर विकू नका. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जीव देणारे मावळे होते म्हणून स्वराज्य निर्माण झालं. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतोय, जर या Pimpri Chinchwad शहरामध्ये तुम्हाला तुमचं अस्तित्व टिकवून ठेवायचं असेल, जर आपल्याला एकसंघ राहायचं असेल, तर कुणाच्या ताटली बाटलीकडे जाऊ नका, कुणाच्या बोलण्यावरनं, कुणाच्या मोठ्या गाडीत नेण्यावरनं ही करू नका. संजिवन सांगळे वॅगनारमध्ये येतो, दुसरा एखादा मोठी गाडी घेऊन आला असं समजू नका. आपल्या माणसाला, जो माणूस चांगला आहे, आपण संघटित व्हा, एकत्र व्हा. आणि वेळ पडली तर तुम्ही जर सांगाल तर आपण या महानगरपालिकेच्या रणसंग्रामामध्ये देखील उतरू. अशा प्रकारची भूमिका आज मी या ठिकाणी मांडतो.